आता एंट्रन्सला तुम्हाला माहिती आहे दोन पॉट्स आहे, तर त्या पॉट्सला लावण्यासाठी हे प्लांट्स घेतलेले आहे. नॉर्मली मी फ्लावर्सचेच घेतले. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर तुम्हाला माहीतच आहे, तुम्ही व्हिडिओ बघितला, गार्डनचं काम चालू आहे आणि गार्डन बऱ्यापैकी क्लीन केलेलं आहे. आणि मी आणि मनोज आता आलेलो आहोत प्लांट्स घेण्यासाठी आणि भाज्या वगैरे त्या तर लावायच्याच आहे आपल्याला, पण मग फुलांची झाडंसुद्धा घ्यायची आहे आपल्याला. गार्डनची जी बॅक साईड आहे तिथे छोटे छोटे पॉट्स आहे, त्यामध्ये मी वेगवेगळ्या कलरफुल असे फुलांचे प्लांट्स लावत असते. तर यावेळेस बघूया. आणि ॲक्च्युली लेट झालं हे या सगळ्या गोष्टी करायला, कारण की तुम्हाला माहीतच आहे आता आम्ही फिरायला गेलो होतो, नाही तर मग एप्रिलमध्येच या गोष्टी आम्ही सुरुवात करतो. एक महिना लेट झालेला आहे, तरी पण काय हरकत नाही. तर बघूया आणि कोणते कोणते प्लांट्स घेणार आहे हे तर मी तुम्हाला दाखवणारच. वातावरण खरंच सध्या तर खूप मस्त आहे, मध्ये मध्ये असं वातावरण ढगाळलेलं असतं, पण पण खूप छान आहे. आता इथे उन्हाळा सुरू झालेला आहे, तुम्हाला माहीतच आहे. आणि उन्हाळ्याच्या आमचे उन्हाळ्याचे जे आमचे प्लॅनिंग्स आहे ते वेगळे असतात. म्हणजे खूप साऱ्या गोष्टी करतो, बार्बिक्यू करतो, बाहेर जातो, फिरतो, परिबेलाला पार्कमध्ये घेऊन जातो. त्यांना तर आता जुलैला सुट्टी लागणार आहे, पण जूनमध्ये परीची एक्झाम झाली का म्हणजे मग जुलैला लगेच फर्स्ट वीकला सुट्टी लागते, दोन महिने म्हणजे डायरेक्ट सप्टेंबरपर्यंत. दोन महिने दोन तीन महिने आमच्याकडे असतात उन्हाळ्याचे, मग आम्ही मस्त एन्जॉय करतो. तर कोणते कोणते झाडं मी तुम्हाला दाखवते आणि आपल्याला भाज्यांचे पण काही सीड्स घ्यायचे आहे, बघूया. सीड्स किंवा प्लांट्स जरी मिळाले तरी पण काय हरकत नाही आहे. चला, हे बघा भरपूर जण माती वगैरे घेऊन जात आहे. मनोज आले तिथून ट्रॉली घेऊन. याच्यासाठी घेतलं हे, कारण जे वजनदार काहीतरी ठेवायचं असेल ना तर तिथे ठेवू शकतो. आणि इथे आम्ही आलो आहोत ग्लोबसला आणि इथे खूप साऱ्या व्हरायटीज असतात. हे बघा, असे आपल्याला लावायचे ना मागे जे पॉट्स आहे ना त्याला, हे पण आहे आणि त्या साईडला पण आहे. थोडे वेगळे लावायचे का?
हं. हं.
हे बघा किती सुंदर आहे. मी अशी मिक्स लावते, तुम्हाला माहिती yellow purple yellow purple white असं चांगलं कॉम्बिनेशन वाटतं ना, तुम्हाला काय वाटतं है ना?
हं, छान वाटतं.
म्हणजे हे बघा, हे येलो कलरचं घेऊ शकतो आपण, येलो आणि नंतर मग व्हाईट किंवा ते, आणि ते पण एकसारखे भेटले पाहिजे, कारण की हे बघा इथे येलो आहे पण बाकीचं ते पर्पल, हे ह्याचे काय चार्जेस इथे लावलेलं नाही त्यांनी. इवन हे पण आहे बघा, हे बघा, हे येलो पण आहे ना, येलो हे पण छोट्या साईजचे आहे. मागच्या वेळेस आपण हे लावले होते, हे हे लावले होते, तुम्हाला आठवत असेल. आणि मी भरपूर फुलं देवाला वाहते तेव्हा ना, खूप जास्त फुलं असतात तेव्हा छान वाटतात ना हे. आणि झेंडूचे पण असेल मे बी, बघूया आपण पुढे.
On a vu, Marc, on n'est pas vu la verveine, non?
बघा इथे पण आहे, किती सुंदर सुंदर आहे. तुम्हाला खूप साऱ्या व्हरायटीज असतात इथे आणि गुलाबाच्या फुलाचे पण खूप साऱ्या व्हरायटीज. हे बघा, हे हे पिंक कलरचं आहे. तर आपण पुढे जाऊया. हे बघा, हा लिंबाचा हा एक थोडा वेगळा प्रकार, याला आलेले आहे ऑलरेडी लिंब आहे बघा. मनोज बघतात इथे कोणतं घ्यायचं आपण मग. हम्म हा ते पण छान आहे ना, पण ते पॉटमध्ये बस ना, दोन दोनच लावू मग, तीन तीन लावण्यापेक्षा ना दोन बरं वाटतं मला ना, ते छोट्या पॉटमध्ये एक साईडला एक आणि एक त्या साईडला असं.
हम्म. हम्म, हा एक छान आहे. हा येलो पण छान आहे.
येलो पण छान आहे. हम्म पण ते पानं खराब आहे, दुसरं घ्या ना चांगलं. बघू का मी?
हम्म.
थांबा एक मिनिट. तिकडनं जाऊ ना मग आपण, घ्यायचं का रेट? तर इथे आहे रेट. हेच आहे ना ते,
हम्म, नाही, हे इकडे आहे ना.
हेच आहे ना ते ते घेतलेले ते.
हे हे एक रेट चांगला नाही का? का तिथे पण एक आहे?
हा त्या साईडलाच आहे ना, पण इथून जात होती. हे झेंडूचं पण हळदी कुंकवाचं खूप भारी हो.
ठीक आहे.
हे बघा, हळदी कुंकवाचा कलर नाही का झेंडू मधला, तो पण एक छान आहे.
हा ठीक आहे, तो घेऊ शकतो.
एक रेड पाहिजे ना, तिकडेच आहे रेड, तिथे तोच घेतो मग मी.
हम्म.
आणि हे बघा, इथे झेंडूचे पण खूप प्रमाणात अवेलेबल आहे झाडं. हे बघा, हे हे आपले ऑरेंज कलर, येलो कलर आणि जे हळदी कुंकवाचा जो कलर असतो ना ते सुद्धा आहे इथे झेंडूचे फुलं. आणि असे झेंडूची माळ वगैरे देवाऱ्याला वाहण्यासाठी छान आहे. हे बघा, हे असे वेगवेगळे घेतलेले आहे छोटे छोटे प्लांट्स मी, आपले जे छोटे छोटे आहे ना पॉट्स तिथे लावण्यासाठी. आता आम्हाला वेळ मिळाला तर पटकन अगोदर प्लांट्सची शॉपिंग करून घेऊ आणि नंतर मग आपल्याला अजून काय करता आलं ते बघूया, है ना. चला, हे बघा जास्वंद येलो कलर आणि पिंक आहे. हे पंचवीस युरोच आहे.
हम्म.
एक मिनिट. आणि स्पेशली आम्हाला अशी प्लांटची शॉपिंग करायची असेल किंवा गार्डन रिलेटेड काही वस्तू आणायच्या असतील तर आम्ही याच ग्लोब ग्लोबसमध्ये येतो. आणि ग्लोबस हे लक्झमबर्गमध्ये फेमस आहे शॉप, कारण की इथे सगळ्या वस्तू याच शॉपमध्ये मिळतात म्हणून. तर चला आता आपण जायचं. आणि इथे swimming pool, dining table, garden side, त्या गार्डनमधल्या आपल्याला आउट आउटसाईडला आपल्याला ज्या बसायच्या वगैरे किंवा काय अशा एक्स्ट्रा गोष्टी करायच्या असेल ना तर भरपूर ऑप्शन्स असतात. आपण इथूनच घेतलं ना तो सोफा वगैरे.
हम्म, टेबल.
मला खूप, हां, दोन वर्षापूर्वी मला खूप आवडलं होतं.
हां.
व्हेजिटेबल प्लांट्स आउटसाईडला पण असतात आणि इथे सीड्स पण आहे. I don't know open होतं का नाही. ते बघा टोमॅटोचे झाडं तर दिसतंय मला. या आंटीने घेतलेलं तर आहे. आता बघूया आता आपण इथे इथे माती वगैरे आहे ऑलरेडी.
तर माती अ, एकच घ्यावी लागेल.
हा, कुठे मिरच्यांचे आपण बघावं लागेल इथे त्या साईडला असेल मग मिरच्यांचे वगैरे.
हे जे आहे हे हे फुलांचे.
हम्म मिरच्या आहे,
हम्म.
ग्रीन नाही आहे ना, मे बी ग्रीन नंतर रेड असं असू शकतं. आणि हे अजून एक आहे, एक हे नाही का जाड मिरच्या असतात त्या, त्या आहे.
हम्म, पण हे नाही खाणार आपण, हे ठीक आहे.
हम्म ही कशी वाटते तुम्हाला?
येलो पॅनोची. हम्म, चांगले आहे.
ही ठीक आहे ना? ओके, तर अजून बघूया.
ग्रीन बघूया आपण त्याच्यामध्ये.
हम्म, आणि पुदिना, पुदिना घ्यायचा का?
घेऊ शकतो.
हं? हम्म, पुदिना घ्यायचा का?
हम्म. ठीक आहे, मी ते ट्रॉली घेऊन येतो.
हो. आता एंट्रन्सला तुम्हाला माहिती आहे दोन पॉट्स आहे, तर त्या पॉट्सला लावण्यासाठी हे प्लांट्स घेतलेले आहे. नॉर्मली मी फ्लावरचेच घेतले, पण या फ्लावरचेच घेते, पण यावेळेस विचार केला थोडेसे वेगळे घेऊ. आणि हे जे पान आहे ना नंतर असे येलोइश होतात आणि दिसायला छान दिसतं, तर मग हे दोन घेतलेले आहे बघा. नाही तर नॉर्मली असे फ्लावर्सचेच घ्यायचे. आणि, आणि काय होतं समोरच्या साईडला ना आपलं खूप ऊन असतं, मग त्या काय त्यामुळे काय होतं उन्हामुळे जी फुलं आहे ना ती लगेचच सुकून जातात, त्यामुळे हे बरं पडतं म्हणून हे घेतलेलं आहे. गुलाबाचा विचार करते, गुलाबाचं झाड हा कसा वाटतो पिंकवाला तुम्हाला?
हम्म, हा पण छान आहे, पण थोडं मोठं घेऊया.
है ना?
हे थोडं छोटं आहे, पण त्याला खूपच काळा आलेला आहे.
हा मोठं, हां हो ना, त्याच्यामुळे हो चालेल.
मग ठीक आहे, हेच घेऊया.
आणि गुलाबाचं कसं ते थंडीमध्ये जरी पानं जरी झडून गेले ना, गळून जरी पडले तरी पण मग येतात नंतर. आपल्याकडे आहे ना ऑलरेडी दोन गुलाबाचं नाही का?
हम्म.
हो.
प्लांटची झालेली आहे शॉपिंग आणि एक दोन मी सीड्सचं बघते आणि त्यानंतर मग आपल्याला ते थोडंसं साईडने करायचं आहे ना, ते तो ते पण दाखवायचं आहे थोडंसं तुम्हाला.
हां. ते पार्टिशन करण्यासाठी.
ठीक आहे, आपण इथे ठेवायचं का?
हम्म.
हे ठेवू आपण पुढे, तुम्हाला दाखवते बघा. थोडंसं गार्डनमध्ये थोडंसं आम्हाला जिथे आम्हाला प्लांट्स लावायचे आहे ना तिथं थोडंसं फेन्सिंग करायची आहे, तर ते बघते मी. आणि मी जसं विचार केलेला आहे, मला जसं पाहिजे इथे मिळालं ना तर मग घेऊन टाकू आपण. हे बघा, हे जे आहे ना, कुठे गेले, हे जे आहे ना, हे ते असं नाही का लावतात चारी बाजूने, हे असं, कारण की आपल्याला पार्टिशन पाहिजे ना, तर मग हे पण एक ऑप्शन आहे, असं ठेवू शकतो चारी बाजूनी आपण आणि करू शकतो.
हम्म. हो.
मला माहिती नाही आहे, पण दुसरं पण एक असं डिझाईनचं असं उभं छोट्या साईजचं, एकदम एवढं एवढं साईजचं. तुम्ही बघितलं होतं मागच्या वर्षी तर नाही, पण दोन वर्षापूर्वी मी भरपूर अशा भाज्या लावल्या होत्या आणि खूप साऱ्या आल्या होत्या. तीन चार वेळेस भाज्या तोडून झाल्या होत्या. तर आता हे पंपकिन आहे, पंपकिन बघते मी आणि बाकीचं पण अजून बघते. हे जे आहे हे बघा फ्रेंच बीन्स, तुम्ही बघितलं ना किती आल्या होत्या फ्रेंच बीन्स?
हम्म.
फ्रेंच बीन्स घेतले होते आणि आपण मटर पण आले होते, मटर पण खूप घेतले होते नाही का. आणि ते मटार आहे हो.
हो.
आणि हे बघा इथे सगळे तुम्हाला जे बाकीचे जर लावायचं तर सूर्यफूल
आपण हे सनफ्लॉवर्स पण घेऊया.
हम्म घेऊ हो हो.
हे घेऊ, हे घेऊन टाकू.
आणि बाकीचे तर आहे, आपण टोमॅटोज वगैरे घेतलं ना, आणि शिमला मिरची वगैरे पण घेतली ना आपण.
हम्म. आपण एक हिरव्या मिरचीचं बघू शकतो.
हिरव्या मिरचीचं नाही ना दिसतंय का तुम्हाला? मला नाही दिसत इथे. शिमला मिरची पण नाही दिसते मला, तुम्हाला दिसते का?
हम्म.
हा ना, शिमला मिरचीचं नाही दिसलं ना.
शिमला मिरचीचं हे हे आहे, पण हे रेड आहे.
नाही नाही, त्या वेगळ्या आहे ना. आणि या आहे पण या मल्टी कलरची, आपल्याला मल्टी कलर नाही पाहिजे ना, आपल्याला फक्त ग्रीनवालीच आपण खातो ना शिमला मिरची.
हम्म. काकडी ना, पण ते ऍक्टिव्ह नाही झालं.
हा हा तिथेच हे बघा सगळं झालेले आहे. <laughs> प्लांटची शॉपिंग भरपूर घेतलेलं आहे. आता पटकन आपण लावायला सुरुवात करू, हा ना.
हो ना. उद्या लावून टाकू आपण लागलं, उद्या संपून टाकू.
हो हम्म. तरी आम्हाला एवढं सगळं बघायला एक तास तरी लागला. शोधावे लागतात झाडं, कारण की खूप सारे टाईपचे तिथे असतात ना, तर त्यामुळे मग. आणि यावेळेस ना थोडंसं वेगळे घेतलेले आहे मी.
आता इथं आपल्याला बिल करायचं आहे. जेवढे पण प्लांट्स आहेत ते आम्ही इथे आणून ठेवलेले आहेत. आणि तुम्हाला सांगितलं ना, एक असं वेगळं झाड घेतलेलं आहे, तर ते आम्ही घेतलेलं आहे फिगचं, म्हणजे अंजीरचं घेतलेलं आहे. आणि बघूया येतं का नाही, लागतं का नाही. तसं तर झाडं जेव्हा लावतो तेव्हा आपण तर काळजी घेतच असतो. आणि गार्डनचं ते काम झालेलंच आहे पूर्ण. आता हे प्लांट्स आणणं खूप गरजेचं होतं आणि अजून पॉसिबल झाले ना तर हळू आणू, म्हणजे एवढं चार पाच दिवसामध्ये पॉसिबल झालं तर आणू. पण आता सध्या तरी आहे ना आम्ही हे अंजीरचं घेतलेलं आहे. आणि गुलाबाचं तर तुम्हाला दाखवलंच मी, ते गुलाबाचं भरपूर कळ्या आलेलं होतं. आणि माझ्याकडे एकदम रेड कलरचा आहे आणि एकदम डार्क रेड आणि असं वेल्वेट म्हणतो ना, वेल्वेट गुलाब, तो एक गुलाब आहे. त्याच्यानंतर म्हटलं पिंक कलरचा गुलाब ठेवू आपण, आणि पिंक कलरचं आणि हे जे बाकीचे आहे तर ते ठेवले. आणि मागच्या वेळेस ना मला भरपूर जण म्हणायचे कोमल पुदिना लाव, पुदिना लाव. तर या अगोदर मी ना जेव्हा शॉपमध्ये पुदिना आणायचे ना तर त्याची जी काडी असायची ना तर मी लावायचे, पण ते येतच नसायचं. आणि यावेळेस आहे ना ते प्लांटच घेऊन आले मी. बघूया आता येतं का नाही हे पुदिन्याचं. पुदिना बघितलं त्याचं फ्रेश, आणि उन्हाळ्यात तर आपण जास्त स्पेशली वापर करतो. आणि वांग्याचं पण हे मोठं प्लांट घेऊन आले आणि त्याला थोडंसं वांगं पण लागलं होतं. आता सीड्स आम्हाला ॲक्च्युली घ्यायचे होते दोन वर्षापूर्वी ना, मी सगळे जेवढे पण प्लांट्स लावले होते ना मोस्टली सीड्स लावले होते. सीड्स लावून मग ते झाडं मोठी झाली आणि तुम्ही बघितलं भरपूर व्हेजिटेबल्स मी दाखवले होते तुम्हाला. पण आत्ता कसं एक महिना लेट झालेला आहे, त्यामुळे मी सीड्स वगैरे घेतलेले नाहीये, डायरेक्ट प्लांट्सच आणले. आणि हे प्लांट्स मला थोडेसे वेगळे वाटले एंट्रन्सला. आणि उद्या सुद्धा ते पार्किंग एरिया आहे ना तो सुद्धा क्लीन करायचा आहे व्यवस्थित, थोडंसं ग्रास आलेला आहे. आणि जे समोर जे पॉट्स आहे ना त्यामध्ये हे लावायचं आहे, मोठं होईल आणि समोर ऊन जास्त येतं. आणि त्या अगोदर मी फ्लावरचे वगैरे ते प्लांट्स लावायचे ना तर ते एकदम सुकून जायचे, एकदम असं कडकडीत सुकून जायचे. तर यावेळेस म्हटलं असं थोडंसं सिम्पल सोबर ठेवू आपण, बघूया आपला तो एंट्रन्स कसा दिसतो. आणि यावेळेस गार्डन पण छान करणार आहोत, थोडंसं आम्हाला फेन्सिंग वगैरे करायचे आहे, विचार करतो जेणेकरून आम्हाला ते पार्टिशन करून आम्हाला व्यवस्थित ते व्हेजिटेबल्स किंवा हे जे प्लांट्स आहे ते लावता येईल. अदरवाईज ते मग काकडीचं घेतलेलं आहे, ते टोमॅटोचं घेतलं, पुदिन्याचं आणि हे फिगचं म्हणजे अंजीरचं. आता हे घरातच ठेवले मी, पॉसिबल झालं तर मग आपला हा डोर आहे ना आणि तिथे मी हे ठेवून देणार. आणि हे बघा हे स्टिक घेतलेले आहे, तुम्हाला माहिती आहे.
Bamboo sticks.
Yes, आणि तुम्हाला माहिती आहे जेव्हा आपण असं झाडं लावतो, काकडीचे असो वेल किंवा टोमॅटोचं वेल असो, तर आपल्याला अशा मध्ये काडी लावायची असते. तर इथे ना अशा स्पेशली मिळतात शॉपमध्ये, तर हे घेऊन आले मी कारण की याची गरज लागेल म्हणून. तर हे बघा किती आणलेले आपण, सहा सात सात एक घेऊन आलो आम्ही. आणि हे बरं पडतं आणि जो उंचीचाच घेऊन आलेलो आहोत, म्हणजे मोठ्याच असं, कारण की वेलवरती जरी गेले ना नंतर मग बांधता येईल, पण त्याला सपोर्ट राहण्यासाठी हे घेतलेलं आहे. आणि त्यानंतर मग हे तर घेतले, हे तर विसरलेच मी. हे मग कॅप्सिकमचं, पंपकिनचं आणि सनफ्लावरचं. हे पंपकिन पण मागच्या वेळेस किती आले होते बापरे, त्याच्यासाठी पण हे हे तर गरजेचंच आहे. चला, आणि आम्हाला आता स्प्रे पाहिजे आहे, तो दुसरा स्प्रे आहे तो थोडा खराब झालेला आहे. तर चला आता तो स्प्रे घेऊन येते आणि नंतर भेटू.
तुम्ही अगोदरच अगोदरचा तो व्हिडिओ बघितला, आम्ही सगळे क्लिनिंग केली, त्यानंतर आम्ही सगळे प्लांट्स लावले. आता कोणते कोणते सीड्स आम्ही लावलेले आहे तुम्हाला दाखवते मी. तर या साईडला मी हे हे वांग लावलेलं आहे, वांग्याचे जे हो हे सीड्स आहे ना, हे लावलेले आहे इथे.
ते वांग्यावरती काहीतरी ठेवू आपण. हे लाक हे जे लाकडाचे आहे ना, हम्म.
आणि थोडंसं असं मी लाईन केली आणि त्यामध्ये हे लावलेले आहेत. त्यानंतर मग इथे सनफ्लावर लावलेले आहे मी, तर सनफ्लावरचं पण तिथे ठेवलेलं आहे. इथे पुदिना आहे, पुदिना लावला. आणि त्यानंतर इथे काकडीचं आहे, काकडीचं प्लांट आहे इथे लावलं. त्यानंतर इथे शिमला मिरचीचे सीड्स लावलेले आहेत, इथे लगेच लक्षात येण्यासाठी शिमला मिरचीचे ठेवलं. इथे मिरच्या आहे तीन प्रकारच्या, तर त्याच्या सीड्स इथे लावलेल्या आहे. आणि त्यानंतर लास्टला तिथे पंपकिन लावलेलं आहे. पंपकिनला पंपकिनला तुम्हाला माहिती अशी वेल वगैरे येते, तर मग सपोर्ट चांगला राहील म्हणून तिथे लावलं, कारण की जमिनीतच आपल्याला माहिती जमिनीत चांगले झाडं येतात, म्हणून मग आम्ही यावेळेस ना बघूया बघूया आपण सगळं खालीच लावू. त्यानंतर इथे दुसऱ्या मिरची आहे, त्याच्या सीड्स लावलेल्या आहे या ठिकाणी. आणि इथे आहे टोमॅटोचा प्लांट, आता लवकर पाणी द्यावं लागणार. आणि एक काठी सुद्धा लावलेली आहे मी इथे. तुम्हाला माहिती टोमॅटोचे झाडं आहे लवकर मोठे होतात. त्यानंतर इथे हे वांग्याचं एक झाड आहे, मोठं झालेलं आहे आणि ते इथे लावलेलं आहे. त्यानंतर इथे अंजीरचं झाड लावलेलं आहे. म्हटलं हा स्पेस जास्त आहे आणि कोपऱ्या समजा मोठं जरी झालं तरी हा एवढा स्पेस पाहिजे त्याला, म्हणून मग हे इथे लावलेलं. त्यानंतर इथे पिंक कलरचे गुलाबाचे फुलांचं झाड इथं, म्हणजे हे झाड लावलं गुलाबाचं इथे. त्यानंतर ही अगोदरची जेवढी गुलाबाची झाडं आहेत ती इथे एका सोबतच आहे. आणि हे सुद्धा एक प्लांट आहे, हे खराबच होत नाही, थंडी असो पाऊस असो काही असो हे असंच असतं, पण याला एकदाच फुलं येतात फक्त थंडीमध्ये, फक्त एकदाच फुलं येतात त्याला, त्याच्यानंतर फुलं येत नाही. आता हळूहळू कळ्या यायला तर लागलेल्या आहेत. अजून हे एक झाड आहे, आम्ही पाच सहा वर्षापूर्वी लावलं होतं तर आहे तसंच आहे. याला पण फुलं येतात छोटी छोटी पिंक कलरची आणि लाईट पर्पल कलरची. तर याला पण असं हे जे आहे ना याला क्लीन केलं आणि इतका कचरा निघाला बापरे. आणि हो सांगायचं राहून गेलं, हे जे छोटे छोटे जे प्लांट्स आहे ना हे लावले, झेंडू लावलेले आहे वेगवेगळ्या कलरची आणि दुसऱ्या कलरचे आहे, आणि हे इथे लावलेलं आहे. आणि आता सगळ्यांना पाणी देते. आणि याच्यावरचं जे कवर, आणि बघा हे किती छान दिसतंय फ्लोअर बघा ना क्लीन केल्यानंतर. अजून तर पसारा भरपूर आवरायचा आहे, पण हे गार्डनचं क्लीन करून हे झाडं लावणं खूप गरजेचं होतं. आणि हे सगळ्या सोलर लाईट्स लावलेल्या आहे आम्ही बघा, खूप जास्तीच्या होत्या आमच्याकडे, अर्ध्या आणल्या ना अगोदरच्या होत्या, तर त्या इथे लावल्या आम्ही.
ते आपण कट केल्यामुळे खूप सारे किडे येत आहेत ना आता.
हो ते आता होईलच, आणि उन्हाळा पण आहे ना त्यामुळे
आता काय नेक्स्ट मग आपण काय पाणी द्यायचं का?
आता पाणी देऊ. आणि खत पण आहे आपल्याकडे, हे व्हेजिटेबल्स आहे ना तर त्याचे हे त्याचं हे खत आहे. आणि दुसरं जे फुलांचं आहे ना त्याचं हे खत आहे. आठवड्यातनं एकदा टाकावं लागतं, म्हणजे भरपूर असे फुलं वगैरे येतात ना तर त्याचं आहे हे.
ते पण व्हेजिटेबलसाठी यूज करू शकतो.
नाही हे पण व्हेजिटेबल्ससाठी करू शकतो.
हा, हे हे ओपन नाही करायचं, हे पहिले फिनिश करू.
हां हां हो हां हो हो ओके.
आणि हे जे तू आणलेले ते खाली, हे बघ ते खाली.
तर ते फुलांसाठी.
हम्म हे फुलांसाठी नाही, हे व्हेजिटेबल्सच आहे फक्त.
हे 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 फुलांसाठी.
हा, ते फुलांसाठी आहे आणि हे व्हेजिटेबल्स. तर हे यूज करण्याच्या अगोदर हे यूज करून टाकू.
हां, तर हां, ते फिनिश करून टाकू आपण.
आणि हे बघा, हे फुलांचं आहे. जेवढे पण गुलाबाची झाडं आहे ना त्याला हे खत लाव.
हम्म.
म्हणजे इथे ना असं खत मिळतं.
रोजेससाठी आणि क्लाइम्बिंग म्हणजे जे असे वेलींचे असतात ना त्याच्यासाठी ते.
हो हा, पण काय काय लावलेलं आता हे आता आहे
ते अंजीर आणि तिथं वांग्याच्या इथे टाकून देते.
अंजीर येते ते फ्रूट.
हां, ते फ्रुट्स आणि व्हेजिटेबलसाठी आहेत ना.
हम्म ओके. मग असे डेंजर येते ना. नंतर आम्ही ते लिक्विड यूज करू, पण आता हे संपून टाकू.
इथे पण टाकायचं का ते बिया टाकल्या तिथे?
हो टाकू, पहिले हे टाकून. सर्व झाडांना पाणी दिलेलं आहे छान. आणि तुम्हाला आता बघा स्क्वेअर मध्ये दिसत असेल सर्व आम्ही असं पूर्ण असं भाज्यांचे किंवा असं फळांचे ना भाज्यांचे आणि फुलांचे अशी झाडं लावलेली आहे असं हे बघा. आणि आम्ही तसं यावेळेस ना थोडीशी स्पेस जास्त ठेवलेली आहे. आणि बघा आता जेव्हा झाडं मोठे वगैरे होतील ना तेव्हा मग ते अजून छान दिसतील. पण कसं होतं अगोदर आणि इथलं क्लीन केलं, ती झाडं तिथली पण लावली एकदम मस्त. आणि सहा नाही सहा नाही सातच झाले. सकाळी दहा वाजेपासून ना आम्ही करत होतो आणि आता पाच वाजलेले आहे संध्याकाळचे.
हम्म.
सात तासापासून कंटिन्यू, फक्त अर्धा तास ब्रेक घेतला असेल आम्हाला, आम्ही फक्त जेवण करण्यासाठी. आणि इथे पण थोडंसं पाणी टाकते कारण की छान ग्रीन कलरचं ग्रास येईल. आता कसं उन्हामुळे सुकलं आणि ग्रास पण कट केलं ना त्यामुळे तसं सुंदर गार्डन तयार केलेलं आहे. आणि हळूहळू मी मध्ये मध्ये अपडेट देत राहील. आपलं जे सफरचंदाचं झाड आहे त्याला पण आता नेट लावायचे आहे, पण नेटला ते व्यवस्थित कट करून आम्हाला ते करायचं आहे, ते उद्यापर्यंत करू आम्ही. आणि त्याला भरपूर आता ऍपल्स आलेले आहे, एकदम छोटे छोटे आलेले आहे. अगोदर फुलं आली होती आणि ते सगळी गळून पडली आणि आता भरपूर ऍपल्स आणि आता यावेळेस ना अजून जास्त काळजी घ्यायची आहे. पण हे गार्डनचं खूप महत्वाचं होतं. आणि बघा इथे पूर्ण आम्ही सोफा सेट केलेला आहे पूर्ण. बघा टेबल छान क्लीन केलं, खालचं फ्लोअर छान क्लीन आहे, तिथे सगळं गाद्या वगैरे टाकल्या, उशा वगैरे टाकल्या आणि एकदम सुंदर दिसतं. आता थोडाफार पसारा आहे तो क्लीन करून घेतो. आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.
हम्म.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.